तासगाव कवठेमंकाळमध्ये दोन पाटलांच्या विरोधात घोरपडे सरकार. लोकसभेवेळी सरकारने उघड तर रोहितदादांनी छुप्या पद्धतीनं केला होता प्रचार. आता पेरा नेमका कोणाचा फेडायचा? खासदार विशालदादांच्या समोर धर्मसंकट. माजी उपमुख्यमंत्री दिवंगत RR Patil आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्यामुळे एकेकाळी संपूर्ण राज्यात लक्षवेधी ठरलेल्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात यंदाही अटीतटीची निवडणूक होणार आहे. दोन पाटील पुत्रांच्या रूपानं पुन्हा एकदा परंपरागत राजकीय प्रतिस्पर्धी समोर येत असतानाच माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार किंवा त्यांचे पुत्र राजवर्धन घोरपडे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. शेतकरी आघाडीच्या रूपानं भाजप आणि राष्ट्रवादी समोर मोठं आवाहन निर्माण झालंय. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी विशालदादा पाटील यांचा उघडपणे प्रचार केला होता, तर युवा नेते रोहित पाटील यांनी छुप्या पद्धतीने विशालदादांना हात दिला होता. आता मात्र या दोघांच्यापैकी पेरा कोणाचा फेडायचा हे मोठं धर्मसंकट विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्यासमोर उभं राहील. शेतकरी आघाडीमार्फत तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक लढवणार आहे. तासगाव तालुक्यातील सावर्डे इथं झालेल्या शेतकरी मेळाव्यात ही माहिती देण्यात आली. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्यास सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील आणि अन्य प्रमुख नेते उपस्थित होते. या मेळाव्यास स्वप्नील पाटील, माजी सभापती साहेबराव पाटील, किशोर उणाले, महेश खराडे, प्रताप पाटील, अरुण खरमाडे, RD Patil, Mahadev Nana Patil यांनी उपस्थित राहून मत प्रदर्शन केले. प्रारंभी सांगली लोकसभा क्षेत्रात खासदार म्हणून निवडून आल्याबद्दल विशाल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तासगाव कवठेमहांकाळमधून शेतकरी आघाडीतर्फे विधानसभेची निवडणूक माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार किंवा त्यांचे पुत्र युवा नेते राजवर्धन अजितराव घोरपडे हे लढवणार आहे. भाजप आणि राष्ट्रवादी समोर आता तिसऱ्या आघाडीचं आवाहन असणार आहे. तासगाव तालुक्यातील चिंचणी व अंजनी या दोन गावांनी सत्तेचा फायदा घेतला अशी टीका यावेळी करण्यात आली. यापूर्वी माजी आमदार स्वर्गीय दिनकर आबा पाटील विरुद्ध माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय RR आबा पाटील यांच्यातील संघर्ष बघायला मिळाला होता. त्यानंतर माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय RR Patil विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील या परंपरागत प्रतिस्पर्ध्यातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने बघितला. मग स्वर्गीय RR Patil विरुद्ध माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यातील राजकीय विरुद्ध समोर आला. आता तर दोन पाटील आणि एक सरकार यांचे पुत्र निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकांच्या समोर उभे राहतात. संपूर्ण महाराष्ट्रात तासगाव कवठेमहांकाळमधली निवडणूक ही लक्षवेधी ठरणार हे मात्र निश्चित.